नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा एका भागात. मंडळी, आजचा अत्यंत सुंदर दिवस आहे आणि तो दिवस म्हणजे काय एकांश?
Ganpati Bappa.
हो मित्रांनो, आज आहे गणेश चतुर्थी आणि ह्याच दिवसाची आपण सर्वच जण वाट बघत असतो. तर गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद तुमच्यावर छान पद्धतीने राहो हीच देवाचरणी प्रार्थना. तर आता मी चाललोय घरगुती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आणि तुम्ही सुद्धा हे दर्शन घेणार आहात गणपती बाप्पांचं. तर चला मंडळी, तर जाऊया आपण आपल्या लाडक्या बाप्पांचं, गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. तर मी जितू आणि एकांत स्वागत करतोय तुम्हा सर्वांचं आपल्या
आपल्या मराठमोळा युट्यूब चॅनल स्टोरी रोड मध्ये.
रोड मध्ये. तर चला मंडळी, घेऊया दर्शन गणपती बाप्पाचं. Ganpati Bappa मोरया,
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
गाडी
अय्या ताई, पण मोदक मोदक नाही यावे.
आम्ही मोदक नाही आणले आणि स्पेशल आणले.
आम्हाला पण स्पेशल.
स्पेशल आणले.
हा? आम्ही खाऊन टेस्ट करून बघणार.
त्याला जाऊ शकतो सगळं तुम्ही.
फक्त मी उद्या जाणार आहे पप्पा एडवण.
काय तुमचे करा.
एडवणला ती जेवण बनवायला येते, ती सांगते.
मंडळी, आता आपण आलोय आमच्या हेमंगीच्या मावशीच्या घरी. तर खूप सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती इथे साकारण्यात आलेली आहे, विराजमान झालेले आहेत गणपती बाप्पा वझे कुटुंबात. आणि आपण जाणून घेऊया या कुटुंबाकडून की कसं वाटतंय त्यांना आजच्या ह्या गणपती उत्सवाबद्दल. तर ही आहे मावशी हेमंगीची, ही बघा आपली हेमंगी आणि हेमंगीचे भाऊ आणि आपला एकांश. तर मावशी सांग, आपल्या आपल्या ह्या गणपती बाप्पाचा तुम्ही उत्सव करतायत, तर हे कितवं वर्ष आहे?
शेहेचाळीस वर्ष लागलं, शेहेचाळीस.
बेचाळीस. तर कसं वाटते बाप्पा जेव्हा घरी येतात?
छान वाटते एकदम. पाहुणे येतात, बरं वाटते, करमणूक होते.
कसं वाटतंय जेव्हा तुम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आपल्या माहेर येतात तेव्हा?
खूप खूप छान वाटते. वर्षातून एकदाच येते ना सण, माहेर यायचा.
आपले भाऊजी सुद्धा उपस्थित आहेत आणि त्यांचं मनोगत जाणून घेऊया. भाऊजी, कसं वाटतंय गणपती सणानिमित्ताने, काय सांगाल?
मन अगदी प्रसन्न होते. सर्व एकत्र, त्या निमित्ताने तरी सर्व एकत्र येतात आपल्याकडे.
म्हणजे घराच्या बाहेरचं दाखवले, ते घर आहे ना मागचं डोर. आपण कसं बनवलेलं डोर. पाणी पण मस्त बघ. भारी बनवलं. तेव्हा कसं बनवलं पेंटाचं. इकडे ना.
तर मंडळी, आता आम्ही पोहोचलोय काकांच्या घरी, श्री होनाजी पाटील यांच्या घरी गणपती बाप्पांचं दरवर्षी आगमन होते आणि यंदाचाही यांचं पंचवीसवं वर्ष आहे आणि ह्या निमित्ताने गणपती बाप्पा इथे विराजमान झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर अतिसुंदर अशी बाप्पांची मूर्ती आणि त्यांचं आपण दर्शन घेतोय. मंडळी, आता आपण दर्शन घेतोय गणपती बाप्पांचं, ते म्हणजे जयकुमार यांच्या घरी आता आपण आलोय आणि यंदाचंही यांचं पहिलंच वर्ष आहे. प्रथमच वर्षी गणपती बाप्पा आज या ठिकाणी विराजमान होत आहेत आणि पाटील कुटुंबाचा हा गणराया अतिसुंदर गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते.
काय करते मम्मी?
अरे बाबूला असं अरे तुम्हाला कसं हे बघ, झोपे मग. झोपू नाही.
मंडळी, आलोय आता आम्ही आपल्या मामाच्या घरी. दरवर्षीप्रमाणे गणपती बाप्पाचं आगमन होते आणि यंदाचं हे पंचवीसवं वर्ष आहे आणि त्यानिमित्ताने आपण सत्यनारायणाची पूजासुद्धा त्यांनी इथे ठेवली होती, त्यांचंसुद्धा आपण दर्शन घेतोय. आणि बघा, अतिशय सुबक अशी मूर्ती बाप्पाची आपल्याला इथे पाहायला मिळते. तर आपल्यासोबत मामा आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया या पंचवीस वर्षात त्यांनी गणपती बाप्पाची जी सेवा केलेली आहे तर त्यांना कसं वाटते ते आपण ऐकून घेऊया. तर हे आमचे मामा ज्यांच्या घरी बाप्पांचं दरवर्षी आगमन होते. तर मामा सांगा, कसं वाटते जेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरी येतात तेव्हा?
एकदम आनंदी उत्साह अंगामध्ये संचारतो.
पहिल्या वर्षी जेव्हा आपण गणपती मांडायचा विचार केलेला आणि आज आपण पंचवीस वर्ष साजरा करतोय, तर ते पहिल्या वर्षी काय वाटलेलं जेव्हा आपण हे केलं?
आमच्या दोन्ही म्हणजे बायको आणि मी आमच्या याच्यामध्ये म्हणजे दोघांचं हे झालं का का आपण गणपती मांडायचा, म्हणजे
तर
म्हणजे आपला कुणाल जन्माला त्यानंतर थोडा आनंद झाला होता. तर आता दोघांच्या तोंडातून एकदा एकच शब्द आला का गणपती मांडायचा. तर एक वर्ष हे तिथे खारेगावात हे केलं, तर नंतर इथे दोन एकोणीसशे नव्याण्णवला इथे स्थापना केली पहिल्या वर्ष गणपतीची.
आणि आज पंचवीस वर्ष आपण इथे साजरा करतोय. तर असंच गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरी होऊ द्या हीच देवाचरणी प्रार्थना आणि भोईर परिवारावर अशीच देवाची कृपा राहू द्या आणि हीच आपण प्रार्थना करूया. आणि हे आमचे मामा, त्यांना सुद्धा आपण गणपतीच्या या सणानिमित्ताने शुभेच्छा देऊया. मंडळी, प्रसादाची तयारी सुरू आहे आणि ते आमच्या मावशी मामी सर्वच जण इथे हा प्रसाद तयार करतायत. हे बघा
गरमागरम पुरी पुरी भाजी खायला या.